मूर्तिजापूर येथील शासकीय विश्रामगृह येथे पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना आमदार हरीश पिंपळे यांनी एका खोलीत कोंडून ठेवल्याची घटना घडली आहे. शेतकऱ्यांच्या तक्रारीवरून संतप्त आमदार यांनी अधिकाऱ्यांना शासकीय विश्रामगृहात एका खोलीत बंद करून ठेवले. मूर्तिजापूर तालुक्यातील कुरुम परिसरातील शेकडो शेतकऱ्यांना सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचे पीएम कृषी विमा लाभापासून कंपनीने वंचित ठेवत शेतकऱ्यांशी जाणून विमा कंपनीच्या वतीने थट्टा करीत खेळ खेळत असल्याचे तसेच पीक विमा कंपनीचे अधिकारी शेतकऱ्यांकडून पैसे उकळत असल्याचे तालुक्यातील शेतकऱ्यांनी तक्रार विद्यमान आमदार हरीश पिंपळे यांच्याकडे केली होती. शेतकऱ्यांचा व्यथा जाणून घेतल्यानंतर संतप्त झालेले आमदार हरीश पिंपळे यांनी पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना मूर्तिजापूर येथील शासकीय विश्रामगृह येथे बोलावून ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना पीक विमाकरता यातना सोसाव्या लागत आहेत त्याचप्रमाणे अधिकाऱ्यांनाही याची जाण व्हावी या उद्देशाने पीक विमा कंपनीचा पाच अधिकाऱ्यांना एका खोलीत चार ते पाच तास कोंडून ठेवल्याने एकच खळबळ उडाली आहे. अखेर चार ते पाच तासानंतर आमदार हरीश पिंपळे यांना जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी वंचित असलेल्या शेतकऱ्यांना त्या आठवड्यातच पीक विमा मिळवून देण्याचे आश्वासित केल्यानंतर विमा अधिकाऱ्यांना सोडण्यात आले.
बरं, किती वेळापासून कोंडून ठेवलं आहे?
अकराची बैठक होती.
हां.
अकराच्या बैठकीनंतर त्यांचा तोडगा काढण्यासाठी आम्हाला कोंडून ठेवला.
अच्छा, किती वेळ झाला साधारण तुम्हाला कोंडून ठेवलेला आहे?
साडेचार तास.
अच्छा, काय नेमकं कारण काय आहे कोंडून ठेवायचं?
साडेचार. करून म्हणाले की शेतकऱ्यांचं पेमेंटबद्दल आहे, जे पोर्टलवर दिसत आहे पण त्यांच्या खात्यात जमा नाही झालेलं आहे, अशा लोकांच्या समस्येविषयी.
बरं, किती अधिकारी कोंडून ठेवलेले आहेत नेमके?
पाच अधिकारी.
कोण कोण आहेत, काय आहेत त्यांचं नावं?
सुनील सर आहेत, भालेराव, शकील सर आहे, सुजय निपाणे, शुभम हरदे आणि मी.
अच्छा, काय पोस्टवर आहेत अधिकारी आहेत हे?
District manager.
कृषी ब ब- याच्या संदर्भातलं?
हो.
कोंडलं कोणाला तुम तुम्हाला कोंडलं कोण?
हरीश भाऊ, माननीय आमदार.
आमदार साहेबांना.
हो.
दोन हजार तेवीसमध्ये सोयाबीनच्या खरीपच्या पिकाचा सर्वे हा ज्यांनी अर्ज केले होते असे पाचशे त्रेचाळीस शेतकरी आहे. त्या शेतकऱ्यांचा यांनी सर्वे केला नाही. त्या संदर्भात कलेक्टर ऑफिसले दोन वेळा मिटिंग झाल्या, एक वेळा आपल्या रेस्ट हाऊसले झाली, एक वेळा पालकमंत्री आणि कृषी मंत्र्याच्या दालनात मिटिंग झाली आणि त्यांनी सांगितलं होतं यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी की हे पाचशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना वन टू वन भेटून निघ.
अ, भाऊंनी आज शेतकऱ्यांची समस्या ऐकून आज कृषी विभागाला धारेवर धरलं भाऊंनी आणि विमा कंपनीला तर आतापर्यंत कोंडून ठेवलं होतं भाऊंनी. आणि जेव्हा कलेक्टर महोदयाच्या भाऊ आज इथून कलेक्टर महोदय दालनात गेले, त्या कलेक्टर साहेबांसोबतही मिटिंग घेतली भाऊंनी या विषयावर. आणि अतिसंवेदनशील विषय आहे, शेतकऱ्यांचा विषय आहे आणि शेतकऱ्यांचा दोन हजार तेवीसचा खरीपचा विमा नाही मिळाला एक वर्ष होऊन.
एक वर्षाच्या वर कालावधी उलटला आणि आजपर्यंत विमा दिला नाही, म्हणून आज भाऊ खूप चिडले होते. भाऊनी चिडून आज कंपनी प्रतिनिधींना कोंडून ठेवलं. अक्षर सांगितलं, आज पेमेंट झाल्याशिवाय तुम्हाला जाऊ देणार नाही.
झालं का मग पेमेंट?
अं, नाही, आज त्यांनी मुदत मागितली. कलेक्टर साहेबांनी ते आश्वासन दिलं की तुमचं शुक्रवारपर्यंत पेमेंट होऊन जाईल शेतकऱ्यांचं आणि वन टू वन जाऊन शेतकऱ्यांशी आम्ही संवाद करून तुमचं पेमेंट करू, असं कलेक्टर साहेबांनी आश्वासन दिलं. तेव्हा भाऊनी आता त्यांना सोडण्यास सांगितलं.
काय सांगाल आनंदजी, ज्या प्रकारे तुम्ही यापूर्वी सुद्धा शेतकऱ्यांच्या हितार्थ आंदोलनाचा पवित्रा स्वीकारला होता, हाच एक विषय होता शेत पीक शेतकऱ्यांच्या पीक विमा संदर्भातला, काय सांगाल याबाबत? कशा प्रकारे शेतकऱ्यांची एका प्रकारे पिळवणूक होते या अधिकाऱ्यांकडून?
जसं आपण जसं म्हणतो की शेतकरी हा आपल्या भारतवर्ष भारत देशाचा कणा आहे, पण पीक विमा कंपनीमार्फत त्या कण्याला तोडण्याचं काम कंपनी करत आहे. तसं पाहता मागच्या जानेवारीमध्येच कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्यात आलं होतं, पण जे मोठे अधिकारी आहेत त्यांनी आतापर्यंत त्या ॲक्शन प्रस्तावावर काहीच ॲक्शन घेतलेली नाही आहे. तर सर्वप्रथम पहिले तर ही कंपनी ब्लॅकलिस्ट झाली पाहिजे आणि तालुक्यातील म्हणजे आठ मंडळातील जेवढे शेतकऱ्यांचे पैसे थांबलेले आहेत, हे दोन हजार चोवीसचेच नाही तर दोन हजार एकवीस पासूनचे पैसे थांबलेले आहेत. ते दोन हजार एकवीस ते आता दोन हजार चोवीस पर्यंतचे सगळे पैसे शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे आहेत, ते त्यांच्या खात्यात जमा होणं अनिवार्य आहे.
कुठेतरी या अधिकाऱ्यांच्या वतीने पैसे देवाणघेवाण घेऊन शेतकऱ्यांबाबत ही पिळवणूक होत आहे असे एक तक्रारीमध्ये नमूद केलेलं आहे.
अर्थातच म्हणजे याच्यात तुम्ही शक्यता नाकारू शकत नाही की कुठेतरी काहीतरी देवाणघेवाण झाली असेल किंवा यांचा याच्यात काहीतरी हिस्सा असेल, त्यामुळेच हे एवढं शेतकऱ्यांना हलक्यात घेत आहेत किंवा शेतकऱ्यांची काळजी करत नाही. तर कुठंतरी मोठ्या अधिकाऱ्यांनी इथं लक्ष दिलं पाहिजे. आमचे जे कर्तव्यदक्ष आमदार आहेत, आमदार हरीशभाऊ पिंपळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही मीटिंग पार पडली आणि शेतकऱ्यांना जे पुढच्या आठवड्याभरात पैसे भेटणार आहे असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. याच्यात कुठेतरी कारणीभूत तालुका ऑफिसही आहे, तालुका कृषी ऑफिसही आहे, कारण मूर्तिजापूर तालुक्याला कायमस्वरूपी कृषी अधिकारी नाही आहे, यांच्याकडं फक्त तात्पुरताच कारभार दिलेला आहे. तर माझी शासनाला विनंती आहे की मूर्तिजापूर तालुक्याला एक कायमस्वरूपी कृषी अधिकारी द्यावा आणि चांगला आणि अभ्यासू कृषी अधिकारी द्यावा, एवढीच विनंती आहे आमची.
राज्यात शेतकऱ्यांविषयक मोठ्या प्रमाणात तक्रारी शासन दरबारी येत असतात. या तक्रारी शेतकऱ्यांविषयक विरोधी पक्षनेता असो अथवा प्रशासनात असलेले नेते असो, हे विधिमंडळात आपला प्रश्न मांडत असतात. मात्र आज अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात असलेल्या कुरुम या गावी बघितलं, दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या साली शेतकऱ्यांनी पीक विमा काढण्यात आला होता. मात्र नुकसान झाल्यानंतरही कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्यांकडून कुठलीही मदत न मिळाल्याने याची तक्रार मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार हरीश पिंपळे यांच्या दरबारी पोहोचतात. आमदार हरीश पिंपळे यांनी आक्रमक भूमिका घेत चक्क मूर्तिजापुरातील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी चक्क पीक विमा कंपनीचे अधिकारी यांना या ठिकाणी बंदिस्त ठेवण्यात आल्याची एक गांभीर्यजनक बाब समोर आलेली आहे. आपण बघू शकता, हेच शासकीय विश्रामगृह आहे ज्या ठिकाणी पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी एका रूममध्ये कोंडून ठेवण्यात आलेलं आहे. यावरून तरी शेतकऱ्यांना सोसाव्या लागणार असलेल्या <clears throat> उत्कंठा या अधिकाऱ्यांना कळाव्यात याच एका उद्देशाने आमदार हरीश पिंपळे यांनी या अधिकाऱ्यांना या ठिकाणी कोंडून ठेवण्यात आल्याचं बोलल्या जात आहे. मात्र यावरून तरी हे पाहणं एक लक्षवेधी ठरत आहे की हे बंद बंदिस्त ठेवलेल्या अधिकाऱ्यांना तरी आता तरी कुठेतरी जाग येईल का आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हे सोडवतील का, अथवा यांच्या वतीने कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे, ज्या शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे त्या शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय मिळेल का आणि या अधिकाऱ्यांवर प्रशासनाच्या वतीने असेल ही कारवाई होईल का, याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. कॅमेरामन अमेय आगळेकर सह मी Pratik Kurekar, C N news, Murtijapur, Akola.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।